दैवक भाग नववा. सगळं संपलं. आपल्या सासूने आपल्याला बघितलं आहे. आता आपलं काही खरं नाही असा विचार सुनीता करत होती. शुद्ध हरपलेल्या सासूला तिने जिन्याने खाली ढकलण्याचा विचार केला, पण त्या आवाजाने आपला नवरा उठला तर? आपण आत्ताच्या वेळेला बाहेर आहोत, त्यामुळे आपल्यावर संशय येईल हे तिच्या लक्षात आले. तिने दार किलकिले करून आत बघितले. दानव समोरच उभा होता. त्याला सुनीताने काही सांगायची गरज नव्हती. सुनीताने दाराला कुलूप लावले. ती शुद्ध हरपलेल्या सासूला तशीच सोडून खाली तिच्या खोलीमध्ये निघून गेली. थोड्या वेळाने जिन्यातून काहीतरी गडगडण्याच्या आवाजाने अमरला जाग आली. तो घाईघाईने उठला आणि सुनीताला आवाज देऊन बाहेर पळाला. अमरची आई त्याच्या खोलीच्या दारात पडली होती. जिन्यातून गडगडत खाली आल्यामुळे तिच्या डोळ्याला मार लागला होता आणि रक्त वाहत होते. अमरने आपल्या आईला पाहिले. आपल्या घरात एकापाठोपाठ एक घडणाऱ्या घटनांमुळे अमर हतबल झाला होता. एव्हाना घरातील सगळेच जागे झाले होते. अमरने त्याच्या आईला उचलून आपल्या खोलीत आपल्या बेडवर ठेवले. घरातल्या गडी माणसाला त्याने धावत जाऊन डॉक्टरला आणायला सांगितले. सुनीता बेडच्या बाजूला उभी राहून आपल्या निपचिप पडलेल्या सासूला निरखून बघत होती. काही वेळाने डॉक्टर आले. डॉक्टरांनी मलमपट्टी केली, परंतु सुनीताची सासू बेशुद्धच होती. त्यांना त्वरित शहरातील हॉस्पिटलमध्ये हलवण्याची गरज होती. अमर आणि अमरची दुसरी बहीण अशा दोघे आपल्या आईला घेऊन हॉस्पिटलला निघाले. सुनीता मुलांजवळ घरीच थांबली. साहेबरावांच्या घरासाठी अख्खं गाव हळहळ व्यक्त करत होतं. पंधरा वीस दिवसात बसलेल्या एकापाठोपाठ एक हादऱ्यामुळे अमर तर तुटून गेला होता. वडिलांच्या कार्याला आलेली अमरची दुसरी बहीण या चक्रात अडकून पडली होती. आधी वडील, मग बहीण आणि वहिनी आणि आता आई. सगळंच भयंकर चाललं होतं. अमरने त्याच्या आईला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. सर्व तपासण्या केल्यानंतर डॉक्टरांनी अमरला सांगितलं की डोक्याला मार लागल्यामुळे त्याची आई कोमामध्ये गेली आहे. अमरची सगळ्यात धाकटी बहीण सीमा तिच्या नवऱ्यासोबत अमेरिकेतच राहायची. घरात एवढ्या मोठ्या मोठ्या घटना घडल्या तरीही तिला यायला मिळाले नव्हते. पण आता आईच्या अपघाताची बातमी ऐकल्यानंतर ती सुन्न झाली होती. वडील गेल्यानंतर लगेचच तिच्या नवऱ्याने इमर्जन्सी रजेचा अर्ज दिला होता, पण त्याची नोकरी नवीन होती. त्यातही कंपनीसोबत करार असल्यामुळे त्याला लगेच निघता आले नव्हते. पण अमरकडून आपल्या आईच्या अपघाताची बातमी ऐकून तिला राहवलं नाही आणि ती एकटीच यायला निघाली होती. मी लवकरच येते असं तिने अमरला कळवलं, पण कधी ते पण कधी ते मात्र सांगितलं नव्हतं. तसंही साहेबराव गेल्यापासून ती प्रत्येक फोनला हेच सांगत होती. अमरलाही तिची अडचण माहिती होती, त्यामुळे तिच्या येण्याबद्दल अमर काहीच बोलला नाही. फक्त जसं जमेल तशी ये असं त्याने सांगितलं होतं.
या सगळ्याच प्रकारामुळे अमरचं डोकं चालेनासं झालं होतं. पण अमरची बहीण खरंच भारतात यायला निघाली होती आणि हे घरात कोणालाच माहीत नव्हतं. वीस ते चोवीस तासाचा प्रवास करून सीमा दोन दिवसांनी सकाळी सकाळी घरी परत आली. सुनीताच्या नशिबाने सुनीता तेव्हा घरातच होती. दारात अचानक उभ्या ठाकलेल्या आपल्या धाकट्या नंदेला बघून सीमाला धक्काच बसला. आपल्या वहिनीच्या आणि मोठ्या बहिणीच्या गळ्यात पडून सीमा भरपूर रडली. तिला आधार देत शांत करत आशाने तिला समजावले. नंतर तिने आपल्या वडिलांच्या, बहिणीच्या आणि बहिणीच्या फोटोचे दर्शन घेतले. घरात सगळ्यात लहान असल्यामुळे सीमा सगळ्यांचीच लाडकी होती. आपल्या घराची झालेली वाताहत पाहून सीमाला गलबलून आलं. पण आता सीमाला आईला बघायला जायचं होतं. पण एवढ्या लांबचा प्रवास करून आलेल्या सीमाने थोडा आराम करावा असे तिच्या बहिणीचे आशाचे म्हणणे होते. पण सीमा ऐकायला तयार नव्हती. तिला लवकरात लवकर आपल्या आईला बघायचे होते. वहिनी, माझ्या खोलीची चावी दे, मी पटकन आंघोळ करून घेते, म्हणजे हॉस्पिटलमध्ये जाता येईल. सीमाने तिच्या रूमची चावी मागितली खरी, पण सीमाला समोर बघूनच सुनीताच्या पोटात गोळा आला होता. कारण सीमाची न येण्याची शक्यता लक्षात घेऊनच सुनीताने तिचे दैवक सीमाच्या रूममध्ये ठेवले होते आणि दौलत पाटलाची सगळी दौलतही त्याच खोलीत होती. असं अचानक सीमा येईल हे सुनीताच्या ध्यानीमनी देखील नव्हते. वंस, तुम्ही सुमन वंसांच्या नाहीतर सासूबाईंच्या खोलीतच मुक्काम करा. नाही वरच्या मजल्यावर कोण नाही आणि समोर महेंद्र भाऊजींची खोलीही रिकामी पडली. आधीच घरात असं घडतंय, त्यात तुम्ही एकट्या नका राहू. सुनीताने वेळ मारून न्यायचा प्रयत्न केला. आशालाही सुनीताचे म्हणणे पटले. सीमाने आपल्या आईच्या खोलीत खालीच राहायचे असा असा तिचाही आग्रह होता. सुरुवातीला सीमा तयार होत नव्हती, पण वहिनीच्या आणि आशाच्या हट्टापुढे ती तयार झाली. सुनीताने तिचे सामान खाली सासूबाईंच्या खोलीतच ठेवायला लावले. सीमाने आंघोळ केली, चहा घेतला आणि आशासोबत आपल्या आईला बघायला जायला निघाली. जाता जाता सुनीताने त्यांच्याबरोबर अमरसाठीही डबा पाठवला होता. सीमाच्या रूपाने सुनीता आणि सीमावरचं एक मोठं दुहेरी संकट सुनीताने तात्पुरतं टाळलं होतं. पण आज ना उद्या तिला या संकटाला तोंड द्यावंच लागणार होतं. आजवर घडलेल्या एवढ्या घटनांमध्ये कोणाचंही लक्ष दुसऱ्या मजल्यावरच्या सीमाच्या बंद खोलीकडे गेलं नव्हतं, हेच विशेष होतं. पण यापुढेही जाणार नाही अशी शक्यता मात्र नव्हती. घरात सतत सुरू असलेल्या या दुःखद घटना आपल्यामुळे घडतायत याचे सुनीताला अजूनही काही वाटत नव्हते. तिच्या डोळ्यापुढे फक्त अधिकाधिक पैसा दिसत होता आणि आता ती त्या पैशांसाठी काहीही करायला तयार झाली होती. घरात कोणीही नसताना सुनीताने घराचे दार लावले आणि ती वरच्या मजल्यावरच्या खोलीकडे गेली. सूर्य त्याच्या वेगाने माथ्यावर यायला सुरुवात झाली होती. सुनीताने दार उघडले. समोर बसलेला तो दानव आता पहिल्यापेक्षा जास्त वेगळा दिसायला लागला होता.
पहिल्यांदा दौलत पाटलाच्या घरात बघितलेला राक्षस आणि आत्ताचा राक्षस यांच्यात बराच फरक होता. सुनीताच्या घरात आल्यापासून तो जास्त जास्त भयंकर दिसायला लागला होता. सुनीता त्याच्यापुढे हात जोडून बसली. मला वाटलं आता काय आमच्या सासूबाई जगत नाही, सुनीता म्हणाली.
तू म्हणालीस तर नाही जगायची. मी मालकाच्या आदेशापेक्षा जास्त काय करत नाही.
त्याने थंडपणे उत्तर दिले. पण तिने तुला बघितले, ती शुद्धीवर आली तर सगळ्यांना सांगेल, सुनीता म्हणाली.
त्यानं मला फार काय फरक पडणार नाही. माझं कोणी काय वाकडं करू शकत नाही. तुझं काय करायचे ते तू बघ.
असं दानव सुनीताला म्हणाला. म्हणजे?
म्हणजे कोणी मला बघितलं किंवा मला काय करायला आलं तरी मला काय करू शकणार नाही. त्यांच्यात तेवढी ताकद नाही. तू तुझं बघ. तू म्हणालीस तर तुझं पण कोणी वाकडं करू शकणार नाही. फक्त तसं तुला आधी मला सांगायला लागेल.
असं दानव सुनीताला म्हणाला. सुनीता विचारात पडली. नाही, सध्या काही नको. आधीच घरात गोंधळ झालाय, त्यात सीमा वंस आल्यात. सुनीता विचार करत करत समोर ठेवलेल्या कपाटाजवळ गेली. ते कपाट उघडून तिने कपाटातल्या साड्यांवर हात फिरवला. मग दागदागिने बघितले. दौलत पाटलाची एवढी मोठी इस्टेट तिला मिळूनही तिला मिळाली नव्हती. हे सगळं जगाला दाखवायचं कसं, हाच मोठा प्रश्न होता. तिच्या मनातला तो प्रश्न त्या दानवाने बरोबर ओळखला.
होईल, ही सगळी इस्टेट तुझी होईल. लवकरच सगळं तुला मिळेल. तू मला खुश करतेस. मी तुला दिलेला शब्द पाळणार आहे. आणि सीमा तुझी धाकटी नणंद ना, जा जा तू. मी तुझी इच्छा पूर्ण करतो. लवकरच तुला माझी एक इच्छा पूर्ण करायची आहे.
एवढं म्हणून त्या राक्षसाने त्याची पाठ सुनीताकडे केली. छोटा छोटा होत तो त्याच्या पेटीत घुसला आणि पेटीचे दार बंद झाले.